रोज पण माझं असंच होतं, लाईव्हला आलं, कोणाचा फोन आला की मला जावं लागतं थोडंसं तरी. बोला आता, बोला, आले लगेच आले. कुठे आहे तुम्ही? मला फोन येत होता ना, त्यामुळं मी लाईव्ह कट केली आणि लगेच आले, कारण सारखे दोन तीन फोन आले कंटिन्यू. बोला आता कसं, सॉरी या. कसं लाईव्ह असल्यानं कट करून जाणं बरं नाही. हाय, हॅलो, नमस्कार. बोला, पटापट बोला, मग आता मी जाईल. मस्त सगळ्यांचा मूड होता, त्यामुळे आले. म्हटलं बोलतील बघा, ताईने लगेच कट केलं फोन. मुकेश दादा, मला सारखं फोन येऊ लागला ना त्यांचा, त्यामुळं मी पण म्हटलं चला आता मी कट करते. पण असं माझं रोज असंच होतं, लाईव्हला असं कधीच म्हणता येत नाही, चला बाय, गुड नाईट वगैरे असं. ओके, हाय, बोला मुकेश दादा, बोला. तुमचं गाव कोणतं बोलला तर दादा? जेवण झालं? मधीच कुठं गायब झाली ग तायडे? दादा, मला फोन येऊ लागला भाऊजीचा तुझ्या, त्यामुळं मी गेलेली. फोन केला म्हणजे त्यांना कट करून फोन केला, त्यामुळं सॉरी बोलली मी. हाय, बुलढाणा, ओके ओके, बुलढाणा का? Okay okay. करण हाय, सगळे बोलत होते, पण मला पण अर्जंट काम आलं, फोन येऊ लागला त्यांचा, त्यामुळं कट केले. परत एकदा सांगते. रोज माझं असंच होतं, मला कधीच असं म्हणता येत नसतं, चला बाय, गुड नाईट, मग कट करू का, असं म्हणणं होतच नाही माझं. <laughs> ते ताई सॉरी नको बोलू. हां, माझं असंच होतं राधा. जेवण झालं का ताई? हो, झालं झालं. तुमचं झालं का? आम्ही बारामतीकर. हो का? Okay okay.
बारामतीकर. ओके, जेवण झालं का? नाही. हाय. कोण आहे आता हे? बंदी बंदी बंदी, अरे बापरे. ए तायडे, मला बोल ना. हो, बोलायले बोलायले. अगं ते सॉरी, नको बोलू ग. नाही हो मुकेश दादा, असं काही नाही. पण सांगाव ना. माझं असंच होतं रोज, म्हणजे असं म्हणता येत नाही. चला मग बाय, गुड नाईट, ठेवू का, असं तसं बोलणं होत नाही माझं. असं मध्येच कट करावं लागतं. त्यामुळं मी सॉरी बोलते. बोला बोला मुकेश दादा, जेवण झालं का? करण, सगळ्यांना विचारते जेवण झाले का? तुम्ही कुठले? मी रायगड श्रीवर्धन तालुक्यात राहते. बोला. बोला ना मुकेश दादा, बोलते. तुम्ही सांगा. नाही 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 हो दादा, असं काही नाही. मी भाऊ आहे तुझा, विसरू नको मला. नाही हो मुकेश दादा, नाही. Okay okay. म्हणजे माझं मूळ गाव परभणी आहे. पण जॉब निमित्त इकडं तिकडं पळावं लागते ना हो. असं झालंय आमचं काम दादा. हॅलो, नमस्ते. हॅलो भाभीजी, नमस्ते नमस्ते बहन जी, नमस्ते. तायडे दाजी हो, ते त्यालाच फोन करू लागले कुठपर्यंत आले म्हणून, कारण त्यांनी अगोदर एक दोन फोन केले. मला वाटलं काय विचारायला फोन ह्यांचा मेसेज आला ह्यांचा. कोणाचा? बरं बरं बरं. दाजी दाजी आहे, बाहेर गेलते ऑफिस निमित्त, आलेत आता. सो बोलू, मैं रायगढ़ से हूँ, आप कहाँ से हो? कोणाचा कोणाचा? आज जेवलं नाही, म्हणजे मी दुपारी 4 वाजता जेवले होते, त्यामुळं काही जेवले नाही. आता म्हटलं जेवावं. बोला.
हो, खरंच दुखते, खोटं नाही. दुखते दुखते. जगदीश. मुकेश दादा बोला. गोळी नाही, डोक्याचं असं कंटिन्यू नाही बाबा. डोक्याची गोळी खात नसतात ना. मी कधी डोक्याची गोळी खात नाही. <laughs> काय झालं? <laughs> राणीताई, अहो मला भाऊजीचा फोन येऊ लागला ना, म्हणजे त्यांचा, तर दोन मिस कॉल झाले त्यांचे. चला डन, आता चला झोपा. बरं बरं मनोज. अरे बापरे. राणीताई, मला अचानक कट करावं लागलं हो. हो ताई, मी तुझा बॉडीगार्ड आहे. ओके राणीताई, काय झालं? सांगलं ना, फोन येऊ लागला त्यामुळे मी कट केलं. बोला आता. मी सकाळी 11 वाजता झोपत असते. खरंच खोटं नाही. नाही हो, असं काही नाही, आजच झोपली फक्त. सकाळी 6लाच उठत असते सगळे. मला काय, मी काय बोलू दाजी? काय पण बोला. दाजी बोला, भाऊजी बोला, नाही तर दादा, तुझ्या मनावर राणी ताई. मी आहे आता बिंदास्त बोला. ओके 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 दादा बोला. तेपर्यंत आहे मी लाईव्हवरती आल्याच्या नंतर मग. ताई झोपू नको, बोल ग. नाही नाही नाही, बोला बोला. ओके दादा, नाही झोपत, बोला. राणी ताई, दाजी म्हण, दादा म्हण, भाऊजी म्हण, काय बोलायचं ते बोल, सांग तुझ्या मनावर. मला बोलले तुझ्या लाईव्हवर यायचं असेल ना, ज्या दिवशी चॅनल मोनिटाईज होईल ना, त्या दिवशी मी स्पेशल येईल. 11 उलटा तुम्ही म्हणजे हो, कधी कधी असं म्हणजे सुट्टीच्या दिवशी. असं नाही हो राणी ताई, माझं वजन किती वाढेल मग. जय भीम ताई, विशाल भगत, जय भीम, जय भीम. तुम्ही नाही नाही, मी जात नाही जांभळी बोला. ताई माझी, माझी ताई एक आहे. ओके ओके, कसे आहेत तुम्ही? छान. तुम्ही कसे आहेत विशाल? तू कुठून आहेत तुम्ही? हो मग. <laughs> लाईक करा. लाईक कोणीही केलं नाही. जे बी विशाल दादा. जेवण झालं का मग? जेवण म्हणजे आज नाही जेवली मी. बघूत आता. नको नको मुकेश दादा. मी वजन कमी झाल्याशिवाय काहीच नाही. तुम्ही कुठून? मी रायगडवरून. आम्ही राणीताई, आम्ही काय हो? आम्ही तुम्ही 11ला उठता. लाईक केलं मी. ओके, एकच लाईक दिसायले. राणीताई लाईक करा. अरे बापरे, भूमिका ताई मला म्हणजे नाही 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 नाही. बोला विशाल दादा, जय भीम. पाऊस आहे का नाही? पाऊस नाही आज. बरं झालं आज पाऊस नाही, नाही तर त्यांची अजून बेजारी झाली असती. आहे का? नाही नाही, पाऊस नाही आज, आज नाही आला. बरं, नका सांगू वजन, सॉरी ताई. नाही, खरंच वजन मी कमी झाली की मग दाजी वाट पाहताय का जेवायला? नाही ग राणी ताई, मी 4 वाजता, असं काही नाही आमच्या घरात की मला येईपर्यंत वाट बघा वगैरे. भूक लागली तेव्हा जेवतो आम्ही. कसे आहेत तुम्ही? क्राईम पेट्रोल महाराष्ट्र. तुम्ही छान छान, तुम्ही सांगा. राणीताई नाही, आम्ही असं काही नाही की सोबत जेवा वगैरे, असं काही नाही. भूक लागली तेव्हा जेवून घ्यायचं. कारण मी ना झोपले होते, म्हणजे असं जेवले होते ना 4 वाजता, त्यामुळं तर मला भूक नाही लागली. Like done. Okay राणीताई. हो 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 मुकेश दादा. ओळखलं का नाही मला? नाही ना विशाल भगत. असं वाटते की मी तुम्हाला बघितलं, तुमचं गाव विचारलं तर तुम्ही काही सांगलंच नाही. हाय हॅलो. मला नाही काही वाटत ग. Okay okay. <laughs> ताई शेख बोला. अभिजित आहे का? तुझे दुःख ताई ओके.
आम्ही रायगड फिरायला येणार आहेत. ओके ओके, या या या. आमच्यापासून रायगड लांब आहे, 2 घंटे लागतात पण हं. आमच्याकडे पण आहो आम्ही पण खूप छान आहे. तुम्हाला काय मदत पाहिजे तर सांगा बरं का. Okay okay. Okay okay, नक्कीच नक्कीच. तुमचं नाव काय? तुमच्या चॅनलचंच नाव ठेवले क्राईम पेट्रोल महाराष्ट्र. असं काही नाही हो. तुमचं नाव सांगा काय ते. जेवण झालं का ताई? हो हो, झालं झालं. ताई खरंच तू माझे नाव लक्षात का राहील? कसं राहतं ग? राहतं राहतं काय, मला एकदा सांगलं तर. नाही हो विशाल दादा, तुम्ही मला नाव नाही सांगलं गावाचं कधी. ओके ओके दादा. क्राईम काय आहे हे? क्राईम काय आहे हे? माहीत नाही. मी आहे अजून काय. ओके. अहो मच्छिंद्र दादा, त्यांचा फोन येतो ना, त्यामुळे मी डायरेक्ट लाईव्ह कट केली, कोणाला काही म्हणले नाही. माझं नाव भूषण आहे. ओके भूषण दादा, नक्की काय गरज पडली तर सांगेल. हाय. तर लाईव्ह, हो लाईव्ह म्हणजे कट करून आले मी. मला काही काम नाही ना. कोमल ओके. ताई खरंच तू खूप शांत मनाची आहे ग. ओके, बरोबर आहे दादा. मच्छिंद्र दादा. क्राईम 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 पेट्रोल पण एक आहे ना, मी खूप बघायची अगोदर. म्हणजे जेमतेम मी सगळे भाग बघितले. त्यामुळे मी घाबरत नसते. एकटी एकटी राहत असते एक एक महिना. कोमल ते खूप मस्त दिसतात. Thank you. ताई तू खरंच आपली भेट कधी होईल ग? होईल होईल, या रायगडला. तुम्ही मला ओळखणार पण नाही समोरून. काय गो ताई? समोर जरी थांबले तरी, कारण मी तुम्हाला म्हणजे असं चेहरा बघल्याच्या नंतर कळतं मला. तुम्ही तर जवळून गेला तर म्हणसाल, जाऊ दे हिला कशाला बोलायचंय, कोण आहे. वाशिम जिल्हा. Okay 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 okay. ताई आता घ्या बाबाचे नाव म्हणजे बरं कसं. रायगडला या फिरायला, आम्ही पण येतो रायगडला मग.
रायगडला ना काही टेन्शन नाही हो, कारण रोपवे आहे ना. प्रतापगडाला चढावंच लागते आपल्याला स्वतःहून. तिकडं काय रोपवे वगैरे नाही ना. तर रायगडला काय नाही, रोपवे असल्यामुळं काही टेन्शन नाही रायगडचं. हो, का नाही बोलणार भेटल्यावर. पण मला तुम्ही ओळखलं पाहिजे, कारण मी नाही ओळखणार ना समोरासमोर. तसा तुमचा चेहरा आहे. ज्याचे फोटो आहेत त्याचे फोटो असतात. भेटल्यावर मग का नाही भेटणार बरं, का नाही बोलणार? तुम्ही एक माणूसच आहेत ना दादा, मग माणसाला माणसं का नाही भेटणार बरं? नक्की नक्की भेटेल. वाशिम जिल्हा. ओके, बोला दादा, जेवण झाले का? बाबाचे नाव. तू ओळखशील का ग मला? नाही, तुम्हीच ओळखा ना मला. ओळखेल ओळखेल. काही प्रूफ असेल तर ओळखेल. मुकेश दादा. हो, मला नक्की नक्की ओळख. मी तर मग तर मला जर ओळखलं तर पहिल्यांदा माझे कोणतरी मला सबस्क्राईब भेटलं तर मला लय भारी वाटेल. हां हां, हो हो, मच्छिंद्र दादा, हो, 3 मिनटं थांबा. ताई, DP change केला. ओके ओके, असं का? बरं बरं, मी हां तेच कसं तोच DP असेल ना तर लगेच कळतं. हो हो मच्छिंद्र दादा. घेते घेते नक्की मी. हाय आता फक्त अभ्यास अभ्यास करा, आता मोठं व्हा. काहीतरी घडवा मायबापाची मी परत कोणी रे तू? तू बोलशील का? कोण रे तू बाबा? दादा, मी कोणालाच असं बोलत नाही. बाहेर कोणी पण असेल तर मी कोणी पण कोणाला पण बोलत असते बरं. आम्ही याला गेलतो, हैदराबादला गेलतो अचानक बरं का. म्हणजे तिकडे जास्त आपले हैदराबादला वगैरे असे भेटत नाहीत ना. नवीन नवीन आम्ही पहिलं नवीन नवीन म्हणजे 1-1.5 वर्ष झालं असेल. तर आम्हाला ते विजय खंदारे नाहीत का, मोठे यूट्यूबर आहेत बाबा ते, ते आम्हाला अचानक दिसले. पण ते पण खूप छान आहेत बरं स्वभावाने. मग त्यांच्यासोबत फोटो वगैरे आम्ही काढले. त्याची टीमच होती सगळी विजय खंदारे.
मी आलो ताई, ओके. <laughs> प्रॉपर मी कुठली आहे? मी खरं सांगू का? हिंगोली माझं माहेर आहे, परभणी मला दिले. फॅमिली आमची राहते मुंबईला. आम्ही दोन दोन वर्षांनी गावं बदलतो. मलाच नाही, मी एक दिवस असा पूर्ण व्हिडिओ घेईन बरं. म्हणजे दिलं परभणीमध्ये आहे माझं माहेर, हिंगोली जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात दिलं, पण सासर सगळं मुंबईला राहतं आणि आम्ही फिरतो दोन दोन वर्ष गावं गावं, इकडं तिकडं तिकडं इकडं. हो का? Okay, okay. हो, बोला बोला. राग नाही येणार, बोला. Bye, okay. Okay, good night. हो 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 हो, नक्की नक्की. पण आम्ही आता राहतो रायगडमधून. <laughs> कळालं ना तुम्हाला मी काय सांगलो? कारण आमची दोन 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 तीन वर्षांनी अशी बदली होतच राहते. मग मला मूळ गाव, मी पण कधी कधी ना ह्यांना विचारते, हे बोलतात जिथे आपण राहतो तोच आपलं गाव म्हणायचं, हे रिटायर होईपर्यंत. आणि फॅमिली सगळी राहते मुंबईला. महाराष्ट्रात म्हणजे आम्ही अगोदर पालघर, डहाणू वगैरे माहिती आहे तुम्हाला? आम्ही डहाणूला होतो. पालघर, डहाणू, विक्रमगड ते आहे तिकडे होतो आम्ही 2-3 वर्ष. मग परत आलो मुंबईमध्ये. मुंबईमध्ये 6-7 वर्ष होतो. मग लातूरला गेलो. लातूरला म्हणजे आम्हीच गेलो स्वतः ट्रान्सफर करून. तिकडे आम्ही एक वर्ष राहिलो आणि मग परभणीला गेलो. परभणीला 3 वर्ष राहिलो ना, आता इथे आलो मुंबई करून घेऊन. मी पण रायगड इथे राहतो. ओके ओके ओके, रायगडलाच राहता होताय. मला ओळख नाही तुम्ही. नाही हो, खरंच नाही ओळखलं. प्ले गेले खरं नाही, मी खरंच नाही. अजून किती फिरावं लागेल मला नाही माहिती. <laughs> ते बोलतात नाही आता नाही फिरायचं, एवढंच थोडंसं एवढं एक दोन वर्ष ठीक आहे, नंतर मुंबईला सेटल व्हायचे. बस झालं फिरणं. त्यासाठी आम्ही मुंबईला आलो, सेटल होण्यासाठी. बरं बरं बरं. रायगड येथे. हाय ताई, हाय. मी अनिल दादा आहे. नाही हो, खरंच नाही हो, विसरले का ताई? अनिल दादा, खरंच मी विसरले.
नाही हो ताई, नंबर देशील का मला? मुकेश दादा, बघू. नंबरचं एक जणाला जर मी हो म्हणलं तर सगळे नंबर मागतात. मधी तसं झालं. मी हो म्हणले, कोणाला द्यायचं होतं काय माहिती, हो म्हणले तर मला कमेंटला पण येत होते, नंबर द्या, नंबर द्या. ओके. माझी कमेंट दिसली नाही का ग तुला? दिसली ना, नंबर बोलता ना तुम्ही. सेम तोडकर ताई, सीमा. सीमा तोडकर ताईच्या लाईव्हवर. हा, असं का? बरं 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 बरं. Okay okay okay. होतं ताई, बरं बरं बरं. ओके. तुमच्या लाईव्हमध्ये फर्स्ट टाइम मला तुमचं स्वागत आहे. फर्स्ट टाइम आहात तर लाईक करा. कसे आहे तुम्ही? छान दादा. फर्स्ट टाइम आहात तर तुमचं लाईव्हवर स्वागत आहे बरं का. लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार ताईरे, तुझा नंबर दे, कधी देणार? हो, बघतो. म्हणजे असं हो म्हणलं ना तर लगेच येतं बरं का. ताई, झालं जेवण तुमचं? हो, झालं झालं. तुम्ही बोला, मला सपोर्ट करा. हा, आठवलं ना मला आता. तरी मी म्हणाले ह्यांना मी बघले कुठंतरी. हा, त्या ताईच्या ह्याच्यावर ना. हो, नक्की सपोर्ट करा बरं का मला पण. सीमा ताईच्या ह्याच्यावर नाही, ज्योती ताईच्या ह्याच्यावर भेटलं होतं, बरोबर ना? कुठून आहात ताई तुम्ही? मी रायगडवरून आहे. तुम्ही कुठून आहात? बोल कधी देणार? बघूत बघूत मुकेश दादा, मी डायरेक्ट तर हो म्हणू शकत नाही, कारण तुम्हाला सांगू, नंबराने एवढा मोठा मध्ये सांगितले ना मी, प्रॉब्लेम झाला, कोणालाच नंबर द्यायचा होता माहिती नाही, अचानक नंबर गेला तर एक मिनिटात किती जणाकडे नंबर गेला मला माहिती नाही. माहिती आहे, सारखं फोन, माझं फ्रेंड होशील का, माझी हे होशील का, माझी ते, बापरे. माझा संसार पूर्ण आहे ताई. पूर्ण आहे ताई. हो का? माझा आजोळ आहे ऐरवाडी. गाव परतूर आहे ताई. बरं बरं बरं. परतूर आपलं हे मानगाव नाही, मानगाव तर इकडं आलं तर इकडंच यायले. मानवत, परतूर. Okay okay. आहे दादा, असं मी तुम्हाला डायरेक्ट नाही म्हणजे असं म्हणू शकत की देते. मी कोकणात आहे, आहे ताई. हो का? मी पण कोकणातच आहे. <laughs> रायगड श्रीवर्धन तालुक्यात आम्ही राहतो. जालना, हो, जालना परतूर तेच परभणी तिकडे. बरं बरं बरं.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा दादा. सगळ्यांना बोलते बरं का मी. मुके दादा, असं मी डायरेक्टच देऊच असं म्हणलं तर मग ते लई होते, म्हणजे त्याला प्लॅनिंगनं नंबर द्यावा लागतो. कारण एवढी मोठी चुकी झाली ना, माझे तरी 8-10 दिवस झाले. तर ज्याला नंबर द्यायचा होता त्यांनी नंबर नाही घेतला, म्हणजे नंबर नाही आणि दुसऱ्यानेच घेतला आणि फोनच सारखे सुरू झाले. ताई झोपा. हो हो, नक्की नक्की, मी जाते आता, जाते, 5 मिनिटात आहे. मला पण झोप यायली आता. कसं देणार मग मला नंबर? बघूत बघूत. मला पण कंटाळा आता, जाते मी पण. पण आता बोलतायत ना. मी मुंबईला जॉबला असतो ताई. हो का? बरं बरं. मुंबईला कुठे असता? इंस्टा नाही, मी इंस्टावर जास्त, त्यांना आवडत नाही इंस्टा. इंस्टा, यूट्यूबला तुला काय करायचं कर बोलतात, पण इंस्टा नाही. म्हणजे इंस्टा हे ना, मी आत्ता ओपन केलं. आता ते उद्या उद्या डिलीट मारून टाकतात. इंस्टा नाही आवडत आमच्या घरात, इंस्टा नाही चालत. यूट्यूब कसं खरं आहे ना, थोडंसं काय असेल तर ते लगेच कॉपीराईट वगैरे होऊन जातं. आणि इंस्टाचं आपल्याला एवढं काही माहिती नाही, त्यामुळे आम्ही इंस्टा नाही वापरत. आयडी तर आहे माझी इंस्टाला, Komal M42D, Komal M42D. मुंबईला जॉब कुठे? मुंबईला कुठे राहता? नाही, नाही, नाही.
Hello, Moto.
चला, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना बरं का. उद्या भेटू, बाय बाय.